नमस्कार मित्रांनो, माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत सन दोन हजार चोवीससाठी रब्बी हंगामात पेरणीसाठी लागणारे बियाणे पन्नास टक्के व शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध केले आहेत. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या बियाण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो याविषयी बी माहिती जाणून घेणार आहोत. हरभरा, गहू, करडई, जवस, मोहरी या पाच पिकासाठी आपण अर्ज करू शकता. या अर्ज आपण कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर आपण क्रोम ब्राउझर मोबाईलमध्ये ओपन करा. सर्च बारमध्ये टाका महा डी बी टी फार्मर. इथं पहिला ऑप्शन येईल ॲप्लिकेट लॉग इन हेअर बोलके, त्याला ओपन करा. असा पहिला पेज निर्माण होईल. जर तुम्ही ज्याची I D असेल त्याने वापरकर्ता I D वापरा, किंवा नवीन अर्जदार जर नवीन असाल तुम्ही, नवीन अर्ज नोंदणी करायची असेल नवीन नोंदणी करा. इथे माझ्याजवळ अगोदरच I D असल्यामुळे मी वापरकर्ता I D यावर क्लिक करेल, किंवा ज्याच्या I D नसेल, माहिती नसेल, डायरेक्ट आधार ऑप्शन निवडूनसुद्धा तुम्ही आधार नंबर टाकून ओ टी पीवर करू शकता. जर तुमच्याकडे वापरकर्ता I D असेल, I डीवर क्लिक करा. इथे कॅप्चर कोड टाका. इथे खाली कॅप्चर I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चर कोड टाका. सगळं स्मॉ कॅपिटलमध्ये टाका. मग खाली लॉग इनवर क्लिक करा. प्रोसेसिंग होत आहे. सर्व शेतकऱ्यांनी एकदाच प्रयत्न करत असल्यामुळे थोडं साईडवर थोडा लोड येत आहे. मग असा पेज निर्माण होईल. इथं अर्ज करा या क्लिकवर क्लिक करा, कारण तुम्ही अगोदरच प्रोफाईल असल्यामुळे दुसरी माहिती ॲड करायची गरज पडणार नाही. इथं डायरेक्ट अर्ज असं सादर करा असं करू नका. त्याखाली अगोदर बाबी निवडा. सुरुवातीला बाबी निवडा. खाली येत आलात तर तुम्ही इथं बियाणे आणि औषधे व खते दिसेल. मग याच्यासमोर बाबी निवडा या क्लिक बटनावर क्लिक करा. मग असा पेज निर्माण होईल. इथं तुमची अगोदर माहिती असल्यामुळे अगोदर ऑटोमॅटिक येईल. मग ता तालुका, गाव, सर्वे नंबर, गट नंबर वगैरे. मग इथं सरळ तुम्ही इथे बियाणे निवडा.
कोणतं बियाणे निवडणार आहात त्याविषयी क्लिक करा. इथं मी हरभरा निवडलं, तुम्ही कोणताही निवडू शकता. पाच बियाणे आहेत तर पाच बियाण्यापेक्षा. मग अनुदान हवे असलेले बाब, प्रमाणित बियाण्याचे वितरण हे निवडा किंवा खाली पीक प्रात्यक्षिकरण हे बी निवडू शकता. प्रमाणित बियाण्याचे वितरण, मग हे बियाण्याचे प्रकार ऑटोमॅटिक येऊन जाईल, तुम्हाला टाकायची गरज पडणार नाही. मग खाली ते वाण निवडा. वाण निवडा, जुनेवर दाखवेल. जुनेवर कृपा, जाकी, दिग्विजय, विजय, विराट, विशाल असे वेगवेगळे आहेत बियाणे वाण. मग मी इथं नवीन निवडतो, त्यामध्ये फुले विक्रांत हा निवडा. मग तुमचं हेक्टर जमीन जिती आहे तेवढं ऑटोमॅटिक येऊन जाईल. मग इथं किती निवडणार आहात त्यासाठी त्यावर क्लिक करा. इथे सबमिट होऊन जाईल. मग पुन्हा मेन मेनूवर जा. मग इथे येईल आता अर्ज सादर करा, यावर क्लिक करा आता, कारण पूर्वी करून काय अर्थ नव्हता. इथे पहा बटनावर क्लिक करा. ओके करून पहा बटनावर क्लिक करा, कारण प्राधान्यक्रम निवडावा लागेल आपल्याला सुरुवातीला. ज्या एक दोन अगोदर अर्ज केलेले आहेत त्यावर प्राधान्यक्रम एक दोन नंबर काय टाकायचं ते टाकावं लागेल. इथे मग यांच्या अगोदर तीन ऑप्शन निवडले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला इथं प्राधान्यक्रम निवडा. इथे यावर क्लिक करा. इथे याचा मन अटी मंजूर आहेत म्हणून क्लिक करावं लागेल. मग इथे अर्ज सादर करा या बटनावर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यास अर्ज सादर होऊन जाईल आणि याची पुष्टी तुम्हाला एस एम एसद्वारे मोबाईलवर येऊन जाईल. धन्यवाद. अशीच माहिती मिळवण्यासाठी माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे लवकर तुम्हाला अपडेट येऊन जाईल. धन्यवाद.